नमस्कार, मी Girish Patil, Dr.GIRISH C. Patil या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गणपती उत्सव हा सर्वत्र साजरा केला जातो, आपल्या संस्कृतीचा भाग आहे. यासोबतच गणेश उत्सवासोबत एक मॅनेजमेंट डेव्हलप केलं जातं. ते कसं मॅनेजमेंट डेव्हलप होतं त्याचं आपण आज चर्चा करूया. तर विषय असा आहे की आपले गणेश मंडळ जे असतात मित्रांनो, त्यामध्ये आपलं एक मॅनेजमेंट स्किल डेव्हलप होत राहतं. तर ते कसं पद्धतीने मॅनेजमेंट डेव्हलप करतो आपण ते बघूया. सर्वात महत्त्वाचं, आपण उद्दिष्ट स्पष्ट ठेवल्या जातात आपल्या उत्सव समितीमध्ये की उत्सवात नेमकं आपल्याला काय साध्य करायचं आहे, ते कसं ठरवायचं, हे उद्दिष्ट जे असतात ते आपले स्पष्ट ठेवावे लागतात. त्याच्यानंतर येतं बजेट. बजेट तयार करावं लागतं आपल्याला. निधी किती आपलं येणार आहे, त्याचा खर्च कसा राहणार आहे, त्या खर्चाचं नियोजन, या सर्व बाबींचं तयारी आपले जे गणेश मंडळातले जे असतात पदाधिकारी, कार्यकर्ते ते करत असतात. तसंच आणखी एक महत्त्वाची स्किल डेव्हलप होतं, जबाबदाऱ्या ठरवल्या जातात, जबाबदारींचं वाटणी होते, प्रत्येकाला काम दिलं जातं आणि त्या कामा दिल्यानंतर ते काम करून देखील घेतलं जातं. तर हे एक स्किल डेव्हलप होतं आपलं. त्यासोबत वेळेचं नियोजन, की आपल्याला किती कालावधी बाकी आहे, आपल्याला किती कालावधीमध्ये कोणते कामं करायचे, प्रायोरिटी कोणती, कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं एक पूर्ण वेळापत्रक तयार बनवतात आणि त्या वेळापत्रकानुसार काम केलं जातात, म्हणजेच वेळेचं नियोजन केलं जातं. त्याचप्रमाणे दुसरं रिसोर्सचा योग्य वापर केला जातो की आपल्याला काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने देखाव उभारला पाहिजे, आपल्याला कोणत्या गोष्टी बाहेरून विकत घेतल्या जातील, जेणेकरून तो वेळ आपला इतर कामासाठी वापरला जाईल आणि त्या वेळेचं जे उपयोग आहे तो चांगल्या कामासाठी केला जातो. हे एक आपलं स्किल डेव्हलप होतं. त्याच्यानंतर संवाद, जे सर्व सदस्य असतात ते समन्वय ठेवतात, आपसामध्ये संवाद साधतात, जिथे वर्गणी घेण्यासाठी जातात, जे कार्यक्रम ठेवतात, जे प्रमुख अतिथी येतात, त्यासोबतच जे कलाकार बोलवले जातात त्यांच्यासोबत एक संवाद ठेवण्याचं जे कौशल्य असतं ते डेव्हलप केलं जातं. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती की आता गणपतीच्या दिवसांमध्ये जर पाऊस आला तर आपण काय केलं पाहिजे, क्रायसिस प्लॅन केला जातात की आपण शेड पत्र्याचं केलं पाहिजे का, त्या भक्तांना कसं आपल्याला हे करता येईल, गणपतीचं जे डेकोरेशन आहे ते कसं सांभाळलं जाईल, या सर्व क्रायसिस मॅनेज प्लान तयार केला जातो. त्याचसोबत रिस्क मॅनेजमेंट डेव्हलप होतं. अपघात टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कारण की इलेक्ट्रिसिटी असते, त्याचं नियम असतं, इलेक्ट्रिशियन असतात, त्याचे कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे देखील एक रिस्क मॅनेजमेंट याच्यात केलं जातं. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं की हे जे काही गणेश मंडळ असतात मित्रांनो, हे गणेश मंडळ एक टीम बिल्ड करतात, टीमला प्रोत्साहित करतात, सर्वांना सहभागी करून घेतात आणि सर्व मिळून हे काम करतात. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद नसतातच आणि असले तरी ते मिटवले जातात आणि एक टीम म्हणून सर्वजण काम करतात. आणि हे सर्व केल्यानंतर एक गणेश उत्सव झाल्यानंतर इथेच हे काम थांबत नाही, तर ही मंडळी परत पुढच्या वर्षी नव्या जोमाने एक छानपैकी आपलं टीम उभारतात आणि आपलं मॅनेजमेंट हे प्रूव्ह करतात. आणि दिवसेंदिवस या गणेश मंडळांच्यामध्ये काम करणारे कार्यकर्ते हे मॅनेजमेंट एक चांगल्या प्रकारे नकळत शिकलेले असतात. म्हणून आपल्याला एक बघता येईल की गणपती उत्सव आणि गणेश मंडळांचं हे मॅनेजमेंट तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा कसं आहे मॅनेजमेंटचा उपयोग करता येईल, तर त्याचं एक मी उजळणी घेतो. सर्वात महत्त्वाचे आहे की तुम्ही उद्दिष्ट ठेवा, काय तुम्हाला करायचं आहे नेमकं, बजेट तयार करा, तुमचं नियोजन खर्चाच्या बाबतीत, जबाबदाऱ्या वाटून घ्या, योग्य व्यक्तींना योग्य कामं द्या, वेळेचं नियोजन करा, रिसोर्सेस योग्य वापरा, संवाद ठेवा, क्रायसिस प्लॅन करा, रिस्क मॅनेजमेंटचं बघा, टीमवर्कला प्रोत्साहित करा, फीडबॅक घ्या. या सर्व गोष्टी आपल्याला मित्रांनो या मॅनेजमेंटमध्ये डेव्हलप होतात. आणि एक प्रकारे गणेश बाप्पासोबत या गणदेवतेचा, बुद्धीचा देवता गणाधीश हा आपल्याला मॅनेजमेंट देखील शिकवतो आणि मॅनेजमेंट स्किल आपल्यामध्ये न कळत डेव्हलप होता. म्हणून हा आपण विषय घेतला होता गणपती महोत्सव आणि मॅनेजमेंट. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर या चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. नक्कीच आपण नवीन नवीन माहिती घेऊन येत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.